सोलापूरच्या देशमुख पाटील वस्तीमध्ये दोन हजार सतरा सालापासून रखडलेल्या चोपन्न मीटर रस्त्याच्या कामाला अखेर गती मिळाली आहे. आज शुक्रवारी सकाळी महानगरपालिकेने मोठी अतिक्रमण कारवाई केली. या कारवाईत वस्तीतील अठरा अतिक्रमित घरांवर जेसीबी चालवण्यात आला आहे. महापालिका, पोलीस आणि महसूल प्रशासनाच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली. कारवाई दरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अचानक झालेल्या या कारवाईमुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. सदर परिसरातील रस्ता चोपन्न मीटर रुंदीचा करण्यात येणार आहे. त्यासाठी अनेक घरे अतिक्रमणात येत होती. गेल्या अनेक वर्षांपासून नोटिसा देऊनही काही रहिवासी जागा सोडण्यास तयार नव्हते. अखेर प्रशासनाने ठाम भूमिका घेत शुक्रवारी सकाळी जेसीबीच्या सहाय्याने अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली. घरे पाडताना अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले. नागरिकांनी या कारवाईला विरोध करत संतप्त प्रतिक्रिया दिल्या. प्रशासनाच्या म्हणण्यानुसार रस्त्याचा विकास हा शहराच्या प्रगतीसाठी अत्यावश्यक आहे. कायदेशीर नोटिसा दिल्यानंतरही अतिक्रमण न हटवल्यामुळे कारवाई करण्यात आली.